नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
जुन्नर तालुक्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. चार शेतकऱ्यांच्या पाच दुभत्या म्हशी आणि एका शेतकऱ्याचा बैल चोरी करणाऱ्या मुरबाड तालुक्यातील दोन सराईत चोरट्यांच्या पुणे येथील स्थानिक गुन्हे शाखा पथकाला मुसक्या आवळण्यास यश आलंय. तसेच या प्रकरणी नरेश भाऊ मोरे, सूरज अशोक पारधी, दोघेही राहणार कळवण, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे यांना अटक केली आहे. तसेच या आरोपींकडून पाच दुभत्या म्हशी आणि वाहतुकीसाठी वापरलेली पिकअप जीप असा एकूण सहा लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल देखील जप्त करण्यात आलाय. जुन्नरमधील बेल्हे, आणे, आंबेगव्हाण या गावातील चार शेतकऱ्यांच्या पाच दुभत्या म्हशी आणि ओझर येथील शेतकऱ्याचा एक बैल मागील काही महिन्यात चोरीला गेला होता. या प्रकरणी जुन्नर आळेफाटा ओतूर पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. दुभती जनावरं चोरीला जात असल्यानं शेतकऱ्यांमधून तीव्र नाराजी व्यक्त होत होती. या घटनेचं गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल्ल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे यांनी या चोरीचा छडा लावण्याचे आदेश स्थानिक गुन्हे शाखा पथकाला दिलेले होते. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं एकशे वीस किलोमीटर परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली. तपासात चोरीचे वाहन माळशेज घाटातून जात असल्याचं निष्पन्न झालं. पिकअप वाहनात म्हैस घेऊन विक्रीसाठी जात असताना चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोलीस पथकानं आरोपींना सापळा रचून खुबीगावच्या जंगलाजवळ मुद्देमालासह ताब्यात घेतलंय. आरोपीकडून पाच म्हैस व वाहतुकीसाठी वापरलेली जीप ताब्यात घेतली आहे. जप्त केलेल्या म्हैस शेतकऱ्यांच्या ताब्यात देण्यात आल्यात. दरम्यान दोन म्हशी चोरीला गेल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे पथक विठ्ठलवाडी येथील युवराज खडांगळे यांच्या घरी चौकशीला गेलं होतं. त्यावेळी चहा घेण्याची विनंती खडांगळे यांनी केली होती. चोरीला गेलेल्या म्हशी शोधून आणू आणि त्याच म्हशीच्या दुधाचा चहा पिऊ असा शब्द पोलिसांनी दिला होता. दिलेला शब्द पोलिसांनी पूर्ण केल्यानंतर पोलीस खडांगळे गावात त्यांच्या घरी चहा प्यायलेत. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, नारायणगाव.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.